बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
LIVE आहे.
निवडणुकांचं सत्र हे नगरपंचायत नगरपालिकांच्या निवडणुकीने सुरू झालं. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्याच्यानंतर महानगरपालिका, असं मला वाटते निवडणुकीची एक पूर्ण रणधुमाळी ही आता सुरू झालेली आहे. त्यापैकी नगरपंचायत, नगरपालिका, नगरपरिषदा यांच्या आचारसंहिता सध्या सुरू आहे. 17 तारखेला फॉर्म भरायची शेवटची तारीख आणि 2 तारखेचं निवडणूक, असा सगळ्या निवडणूक आयोगाचा जो काही कार्यक्रम आहे तो सुरू झालेला आहे. सिंधुदुर्ग, प्रामुख्याने सिंधुदुर्गामध्ये निवडणूक, सिंधुदुर्गाच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपरिषदांच्या निवडणूक प्रमुख या पदावर नुकतीच पक्षाने, महाराष्ट्र प्रदेशाने माझी नियुक्ती केली. त्यानिमित्ताने 2 दिवस संपूर्ण सिंधुदुर्गाचा मी दौरा करतो आहे. आणि कालच जी सिंधुदुर्गातली आमची निवडणूक समिती आहे त्या समितीचे प्रमुख आपले पालकमंत्री नितेशजी राणे ते या निवडणूक सिंधुदुर्गाच्या निवडणूक प्रक्रियेचे प्रभारी आहेत. ते स्वतः संघटन मंत्री शैलेंद्र दळवीजी, जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी अशा आमच्या 5 लोकांच्या कोर टीमने काल दिवसभर कार्यकर्त्यांच्या ज्यांना जे निवडणूक या चारही नगरपालिका नगर परिषदेमध्ये निवडणूक लढवण्यासाठी सिंधुदुर्गातले इच्छुक आहेत त्यांच्या मुलाखती घेण्याचा कार्यक्रम आम्ही काल दिवसभर केला. प्रामुख्याने मालवण, वेंगुर्ला, सावंतवाडी आणि कणकवली अशा चारही ठिकाणच्या नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणुका बिगुल वाजलेला आहे. कणकवलीमध्ये सकाळी आम्ही निवडणुकांच्या इंटरव्ह्यूचा म्हणजे मुलाखतींचा कार्यक्रम सुरू केला. त्यानंतर ओरस येथे दिवसभर उरलेल्या 3 ठिकाणचं आम्ही इंटरव्ह्यू जवळजवळ रात्री 10-11 वाजेपर्यंत या सगळ्यांच्या मुलाखतींचा कार्यक्रम चालला.
जवळजवळ 350 लोक इच्छुक आहेत. एकूण नगरसेवकांची संख्या आपण धरली तर कणकवलीमध्ये 17 नगरसेवक, मालवणमध्ये प्रभाग व्यवस्था असल्यामुळे 10 प्रभागामध्ये 20, वेंगुर्ल्यामध्ये पण 10 प्रभागामध्ये 20 आणि सावंतवाडीमध्ये 10 प्रभागामध्ये 20, असे 20 20 20 60 70 77 नगरसेवक आणि 4 थेट नगराध्यक्ष अशा जवळजवळ 350 लोकांच्या मुलाखतीचा कार्यक्रम आम्ही काल 5 पंचांनी निवडणुकाचे जे प्रमुख आहेत त्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडला. सकाळी 9 वाजता सुरू झालेल्या मुलाखतींचा कार्यक्रम रात्री 10, 10:30 वाजता संपला. आता जवळजवळ मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे नगराध्यक्ष आणि नगरसेवक या सगळ्या पदांसाठी इच्छुक असलेले 350च्या आसपास मंडळी होती. या सगळ्यांचा मुलाखत आपण पूर्ण केली. आपल्याला निवडणुकीला का लढायचं आहे, समाजसेवेचं काय व्रत आपण घेतलं आहे, आपल्या भागाचा आपण विकास कसा करणार आहात, भारतीय जनता पक्षाचे आपण कसे कार्यकर्ते आहात, किती वर्ष कार्यकर्ते आहात, तुमचं एम काय आहे, भागामधला विकास तुमच्या, अशा अनेक गोष्टी त्यामध्ये प्रामुख्याने होत्या. आणि या सगळ्यांचं मुलाखती आटपून प्रदेश भारतीय जनता पक्षाने निर्देशित केल्याप्रमाणे हा सगळा अहवाल आज आम्ही संध्याकाळपर्यंत मी आणि जिल्हा अध्यक्ष प्रभाकर सावंत आणि प्रभारी नितीनजी हा महाराष्ट्राच्या प्रदेश अध्यक्षांकडे सुपूर्द करणार आहोत. आणि त्यातून मग निवडणुकीमध्ये एबी फॉर्म कोणाला मिळणार किंवा तिकीट कोणाला मिळणार याचा अंतिम निर्णय होईल. आणि 17, मला वाटतं आज 13 तारीख आहे, 14 तारखेपर्यंत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण होतील आणि 14 तारखेपासून इच्छुकांचे फॉर्म भरती किंवा इतर सगळ्या गोष्टी पुढे जातील. असा एकूण या कार्यक्रमाची रूपरेषा गेले 2 दिवस आम्ही केली. आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत, कार्यकर्त्यांपर्यंत आणि मतदारांपर्यंत या पोचाव्यात म्हणून आजच्या या बैठकीचा त्या ठिकाणी प्रेसचं नियोजन.
सर, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महायुती संदर्भात काय काल बैठक झाली आणि काही चर्चा झाली का, कधी होणार आहे?
कुठे झाली बैठक?
तोरसला.
ओरोसला दीपक केसरकर यांनी आपली भेट घेतली.
हां, आमच्या बैठक. Good good question. काल दीपकभाई संध्याकाळी आमच्या त्या सत्रामध्ये आले होते. महायुतीची चर्चा तिथे झाली. सगळ्याच नेत्यांची इच्छा आहे की महायुती व्हावी, निवडणूक महायुतीमध्ये लढली जावी.
कार्यकर्त्यांची मात्र इच्छा अशी दिसते जी आपल्या समोर मला सांगायला काय हरकत नाही, कारण तसंच आम्ही सगळा अहवाल जो आहे तो आम्हाला वरती द्यायचाच आहे. शेवटी तुम्ही पण जनतेचा आरसा तुमच्या माध्यमातून नेलं पाहिजे. नेत्यांची इच्छा आहे महायुती व्हावी, कार्यकर्त्यांची इच्छा आहे मैत्रीपूर्ण लढती व्हावी. आता हा दोन्ही अहवाल आम्ही त्या ठिकाणी प्रदेशकडे देणार आहोत आणि प्रदेश भारतीय जनता पक्ष हा काही एका पार्टीच्या अखत्यारीत, एका माणसाच्या अखत्यारीत नाही, त्याच्यामध्ये कमिटी आणि कमिटी असते याच्यामध्ये. त्यामुळे जसं आम्ही 5 लोक जिल्ह्यामध्ये बसून हा आढावा तयार केला, हा आढावा आम्ही आता प्रदेश कमिटीकडे देणार आणि प्रदेश अध्यक्षांनी निर्देशित केल्याप्रमाणे 2 दिवसात याच्यावरती निर्णय. परंतु जे 350-400 लोक आले होते तिथे, त्या सगळ्यांचा आग्रह आहे की आम्हाला लढायची संधी द्या. आम्ही अनेक वर्ष भारतीय जनता पक्षाचं काम करतो आणि देशातली भारतीय जनता पक्षाची परिस्थिती, महाराष्ट्रातलं आमचं सरकारचं काम, तसं जिल्ह्यामध्ये आम्हाला भारतीय जनता पक्ष 100% करण्याच्या दृष्टीने आम्हाला मैत्रीपूर्ण लढण्यासाठी अनुमती द्या, असा आग्रह कार्यकर्त्यांचा आणि जे कोण मुलाखतीला आलेले उमेदवार होते त्या सर्वांचा आहे. नेत्यांची मात्र इच्छा अशी आहे की समोपचाराने घ्यावं, जेवढं महायुतीमध्ये शक्य होईल तेवढं करावं. तर हा सगळा अहवाल जो काही ज्यांनी ज्यांनी कोणी मांडलाय त्याच्या नावासकट आम्ही आज संध्याकाळी माननीय प्रदेशाध्यक्षांना सुपूर्द करणार आहोत. त्यानंतर मग माननीय मुख्यमंत्री असतील, खासदार नारायणराव राणे साहेब असतील किंवा आमचे जे प्रदेश अध्यक्ष असतील, हा त्यावर निर्णय घेतील. परंतु हे जरूर आहे, दीपकजी काल आले होते, त्यांची इकडे फार चांगली चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये थोडा असा पण भाग होता, तो पण सांगायला हरकत नाही की सिंधुदुर्गामध्ये महायुतीची चर्चा सुरू आहे, परंतु रत्नागिरीमध्ये काही, कारण संघटन मंत्री आमचे त्यावेळेला होते, तर त्यांचं म्हणणं होतं की रत्नागिरीमध्ये याच मंडळींची म्हणजे आपल्या पक्षाच्या इतर मित्र पक्षांची भूमिका वेगळी आहे, तिकडे मात्र युती होऊ नये आणि मैत्रीपूर्ण लढती लढाव्यात अशी भूमिका ते रत्नागिरीत का घेतात, असं त्यांचं संघटन मंत्र्यांचं दीपकभाईंना सांगणं होतं. आणि दीपकभाई म्हणले आम्ही त्याच्याशी पण माहिती घेतो, जसं राजापूर आहे, लांजा आहे, चिपळूण आहे, देवरुख आहे, रत्नागिरी आहे, तिथे मात्र नेमकी उलटी भूमिका मित्र पक्षाची मंडळी का घेतात, असं मात्र हा मेसेज माननीय संघटन मंत्र्यांनी दीपकभाईंना विचारला, दीपकभाई पण म्हणले मी त्याची पण माहिती घेतो आणि समन्वयाने हा करायचा असं आम्हा सगळ्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे. परंतु शेवटी कार्यकर्ते हाच पक्ष जीवन ठेवतात, चालवतात, ते शेवटी चालक आहे. आता जी निवडणूक ही खरी म्हणजे कार्यकर्त्यांची, नेत्यांची निवडणूक ही लोकसभा आणि विधानसभेची संपली. आता त्यामुळे कार्यकर्ते आणि त्यांचा अहवाल आणि त्यांची मानसिक स्थिती हा सगळ्या गोष्टी आज आम्ही प्रदेश अध्यक्षांना, मी, नितेशजी आणि प्रभाकर सावंत संध्याकाळी 8 वाजता त्या ठिकाणी बैठकीच्या माध्यमातून सुपूर्द करू. त्यानंतर जो काही पक्ष निर्णय घेईल तो अंतिम असतो.
सर, पण उदय सामंत रत्नागिरीमध्ये युती म्हणूनच निवडणुका समाधान आहे, सिंधुदुर्गात पण तोच प्रयत्न असल्याचं त्यांनी म्हटलं.
हा, मी तेच सांगितलं. आता राधापूरमध्ये तुम्ही बघा, लांजामध्ये बघा, तिथे निवडणूक युती नको म्हणून त्यांनी सांगितलं. रत्नागिरीमध्ये सुद्धा जे काही जागांचं वाटप आहे ते पाहता तिथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांना मंजूर नाही, कारण 30 जागा जवळजवळ आहेत, त्याच्यातल्या 4 आणि 5 जागा देऊन ते कार्यकर्ते समाधानी नाही. माझा मुद्दा लक्षात घ्या. तिथे आता जर 30 जागावरती समजा त्यांना 5च जागा मिळत असतील तर रत्नागिरीतले भाजपचे मंडळी समाधानी नाही. त्यामुळे युतीचं जर समान वाटप झालं किंवा जसं रत्नागिरीमध्ये सिंधुदुर्गामध्ये अपेक्षित आहे मित्रपक्षाला, तसं संघटन मंत्र्यांचं म्हणणं आणि नितेशजी पण संपर्क मंत्री आहेत रत्नागिरीचे, त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की अशा प्रकारचं समान वाटप झालं तर ते शक्य आहे, ऑनरेबली व्हावं अशी सगळ्यांची इच्छा आहे.
रवींद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये वाद आहेत, त्यामुळे कुठेतरी दुफळी जी आहे ती जिल्ह्यात पाहायला मिळते असं विनायक राऊत म्हणतात.
विनायक राऊत हे त्यांचं कामच आहे, विरोधी पक्ष आहेत, विरोधी पक्ष हा नेहमी कळ लावायच असतो, त्यामुळे त्यांचं कामच आहे कळ लावण्याचं, ते त्यांचं काम बरोबर करतात. परंतु अशा कुठल्याही प्रकारचा वाद नाही, उलट भारतीय जनता पक्षामध्ये संवाद आहे. त्यामुळे आम्ही काल जवळजवळ 350 लोकांशी संवाद केला, नाहीतर वरून पण एबी फॉर्म देऊन मोकळे झाले असते ना सगळे. 350 लोकांशी, मला वाटतं असा कुठला पक्ष आहे की या 4 निवडणुकीत 350 लोकांच्या इंटरव्ह्यूज घेतल्या, कोणीच नाही घेतल्या, आम्ही घेतल्या. संपूर्ण महाराष्ट्रभर ही प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष बिलीव्ह करतो संवादावर. त्यामुळे तात्विक मतभेद असू शकतात पण मनभेद कोणामध्ये नाही. त्यामुळे नारायणराव असतील किंवा रवीजी असतील हे समन्वयाने त्या ठिकाणी निर्णय घेणार. आणि म्हणून तर हे सगळं प्रदेशकडे मागवलं आहे. प्रदेशने सुरुवातीला सांगितलंच होतं की स्थानिक पातळीवर तुम्हाला जे शक्य होईल ते करा. ही प्रदेशची सूचना होती की ऑनरेबली झालं तर खालीच करा.
पण जर काही वाद विवाद झाला तर प्रदेशकडे या. शेवटी तंटामुक्ती अध्यक्ष हे प्रदेश अध्यक्षच आहेत.
मग जर साहेब तंटामुक्ती अध्यक्ष प्रदेश अध्यक्ष असतील तर सावंतवाडी येथे हो हो ते बरोबर.
आमच्या इकडनं दुसऱ्या पक्षाचे पण त्यांचे प्रदेश अध्यक्ष असतील.
मग सावंतवाडीमध्ये झालेल्या मेळाव्यादरम्यान प्रदेशाध्यक्षांनी कार्यकर्त्यांनी कामाला लागा, साम दाम जे काय असेल ते सगळी ताकद तुम्हाला पुरवली जाईल असं आवाहन केलं होतं आणि तशा सूचना दिल्या होत्या. याचा अर्थ तिथे स्वबळाचे संकेत प्रदेशाध्यक्षांनी दिल्यानंतर आता जर महायुतीबाबत चर्चा झाली तर ती प्रदेशाध्यक्ष माघारी घेतील का?
दोन गोष्टींचं म्हणजे आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत जाण्याची गरज आहे. आपण तर हुशारच आहात, परंतु आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत आहे. पक्ष हा कधी युतीत चालत नाही. पक्ष हा शतप्रतिशतच चालतो. पक्षाचा प्रमुख हा नेहमी शतप्रतिशतच बोलतो. जे नेते असतात म्हणजे आपण सरकारी पक्ष, सरकार किंवा म्हणजे देवेंद्रजी आहेत किंवा हे युतीच्या बाबतीत ते निर्णय घेतात. कारण पक्ष हा कधी युतीमध्ये चालू शकत नाही. कारण प्रत्येक पक्षाचं म्हणणं असतं माझा पक्ष शतप्रतिशत व्हावा, गैर काही नाही. त्यामुळे प्रदेश अध्यक्षाचं म्हणणं असतं की सगळ्यांनी कामाला लागा. आता हा निर्णय जेव्हा वरती ठरेल, युती ही निवडणुकीपुरती असते. माझी दुसरी स्टेटमेंट, युती ही निवडणुकीपुरतीच असते. युतीमध्ये पक्षाचं काम चालत नाही. पक्ष हा स्वयंभूच असतो. फक्त अपरिहार्य कारणामुळे त्या त्या भागामध्ये तुम्हाला मित्र पक्षांशी, समविचारी लोकांशी युती करावी लागते, महायुती करावी लागते. त्यामुळे माननीय प्रदेशाध्यक्षांनी काम करा असं म्हणणं हे संयुक्तिकच आहे. कारण ते आता कुणीच काम करू नका, युती होणार आहे, आरामशीर घरी जाऊन झोपा म्हटलं तर पक्षच झोपेल. त्यामुळे बाबांनो, आपल्या माध्यमातून जनतेला पक्ष हा युतीमध्ये चालत नाही, निवडणुका युतीमध्ये चालत. त्यामुळे प्रदेश अध्यक्षांचं म्हणणं योग्य आहे. कारण आणि निवडणुका ही पक्ष वाढवण्याची एक संधी असते तिथल्या कार्यकर्त्यांना. वर्षभर, 5 वर्ष, 4 वर्ष, 10 वर्ष काम केल्यानंतर पक्षाचं जे काही टेम्परेचर आहे किंवा पक्षाचं बलाबल आहे हे निवडणुकीच्या माध्यमातूनच दिसून येतं. जसं माणसाला ताप आला तर थर्मामीटरने ताप मोजला जातो, डॉक्टर मग ठरवतो 100 आहे, 101 आहे, 102 आहे. तसं निवडणुकीच्या बलाबलावरती म्हणजे तुमचे आमदार किती आहेत, तुमचे खासदार किती आहेत, तुमचे नगरसेवक किती आहेत, याच्यावर पक्षाचे बळ ठरतात. म्हणून पक्षाध्यक्षांचा निर्देश हा अत्यंत योग्य आहे. त्यांनी कामाला सांगणं हे एकदम परफेक्ट आहे. त्यामुळे ती मंडळी कामाला लागले. आता युतीचा निर्णय, युतीचे जी मंडळी आहेत तिन्ही, म्हणजे तिन्ही पक्षाचे जे प्रमुख आहेत, ज्यांना मी मगाशी म्हटलं तंटामुक्ती अध्यक्ष असतात, ते मिळून ठरवतात की आता इथे कमी आहोत, इथे जास्त आहोत, इथे करा, इथे करू नका. लक्षात.
तो अहवाल घेऊन आम्ही आज संध्याकाळी चाललो
दीपक केसरकर यांच्याबरोबर जी काल चर्चा झाली, तर केसरकरांसोबत झालेली चर्चा ही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या महायुती संदर्भात होती की फक्त वेंगुर्ला आणि सावंतवाडी पुरती?
सिंधुदुर्ग, कारण दीपकभाई हे त्यांच्या, दीपकभाई आहेत, निलेशजी आहेत, हे त्यांच्या पक्षाचे नेते आहेत. आता जसा आमचे अहवाल वरती जातो तसं त्यांच्या पक्षांचा पण त्यांचा अहवाल वर जाईल आणि मग शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजितदादा वगैरे जी मंडळी ती त्या माध्यमातून, मी मगाशी म्हटलं ना, हे तीन तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, ते ठरवतील की कोणाचं काय करावं, युती करावी, नाही करावे, मैत्रीपूर्ण लढावी. त्यामुळे तो त्यांचा निर्णय. फक्त आमचा अहवाल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलाच की अशा प्रकारे आहे, प्रचंड गर्दी आहे, लोकांची इच्छा आहे, प्रत्येकाला नगरसेवक होण्याची अपेक्षा आहे, पक्षाची अनेक वर्ष काम करतात आणि ही संधी गेली तर पुन्हा 5 वर्षाने संधी येईल. त्यामुळे कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे, त्यामुळे कार्यकर्ता उत्साही आहे आणि कार्यकर्ता उत्साही असणं हे पक्षाचं जिवंत असण्याचं लक्षण आहे.
दीपकभाईंनी जर तुमच्या सोबत महायुतीच्या संदर्भात शिवसेना म्हणून जिल्ह्याची चर्चा केली असेल तर त्यांच्याच पक्षाचे नेते माजी आमदार राजन तेली यांनी काही दिवसांपूर्वी कणकवली शहर विकास आघाडी या अनुषंगाने बैठका घेतल्या होत्या किंवा यांची शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गटाची एकत्र बैठक झाल्याच्या पण बातम्या माध्यमांमधून आल्या होत्या आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याच पक्षाचे नेते राजन तेली शहर विकास आघाडीचा प्रयत्न करतायत, तर त्या संदर्भात तुमची काय असेल भूमिका शिवसेनेच्या या कणकवली नगरपंचायत संदर्भात?
कसं आहे, राजन तेलीजी हे ज्येष्ठ आहे, ते सगळे पक्ष फिरून आलेले आहेत, त्यांचे सगळ्या पक्षात त्यांचे मित्र आहेत, त्यामुळे त्यांचे मित्र पण कन्फ्यूज आहेत की हे कोणाच्या पार्टीत आहेत ते कुठे नाही. त्यामुळे ते बिचारे आता मित्र सगळ्या पार्टीमध्ये आपले असलेले मित्र शोधतायत. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत.
साहेब, आता महायुतीची चर्चा अंतिम स्टेजला आहे. दीपक केसरकर आणि तुमची जी काय बैठक झाली होती, या बैठकीमध्ये काही फॉर्म्युला ठरलेला आहे का जागांचा? त्यांनी काही मागणी केली आहे का शिवसेनेला किती जागा प्रत्येक नगरपंचायत किंवा नगर परिषदमध्ये मिळाव्यात अशा?
त्यांनी एवढे डिटेलिंग केलं नाही, परंतु आमचं असं ठरलं की आज आमच्या कालच्या इंटरव्ह्यू झाला 2 दिवस, त्या अहवाल आम्ही वर देतो आणि 13-14 तारखेला, म्हणजे आज 13 आहे ना, उद्या हे सगळी मित्र पक्षाची मंडळी वरती बसणार आहेत आणि हा तंटा सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. आज सुटला तर युती होईल, महायुती होईल, नाही सुटला तर मैत्रीपूर्ण लढती होतील.
कणकवलीचा विचार करता
मला वाटतं ह्याच्यात न्यूक्लिअर दुसरं तिसरं आहे काय?
सर, कणकवलीचा विचार करता काल रात्री उशिरा ओमराज बंगल्यावरती शिवसेना उपनेते संजय अग्रा यांनी भेट घेतली होती पालकमंत्र्यांची आणि त्याच्यामध्ये प्रस्ताव दिला आहे की 9 जागा त्यांनी मागितल्या आहेत नगरसेवक पदाच्या, एक स्वीकृत नगरसेवक पद मागितले प्लस उपनगराध्यक्षपद मागितल्याची माहिती मिळते. या प्रस्तावावरती काय बोलतो?
नाही, चांगलं आहे ना. आमचं तर आजही म्हणणं आहे, तुमच्या माध्यमातून मी माझ्या दोन्ही मित्र पक्षांना सांगतो की पालकमंत्र्यांची भेट घ्या, त्यांच्याबरोबर बसा, तुमच्या तडजोडी पूर्ण करा. मी निवडणूक प्रमुख म्हणून महाराष्ट्रातून आलोय की नाही ते मी ते प्रभारीच आहे आणि ही प्रभारीलाच दिलेली जबाबदारी आहे.
या सिंधुदुर्गातला निवडणूक प्रभारी म्हणून नितेशजी राणेंकडे जी जबाबदारी दिलेली आहे की मित्र पक्षाच्या सगळ्या मंडळींनी त्यांना भेटायलाच पाहिजे, त्यांनी त्यांना भेटायला पाहिजे. लक्षात आलं ना? रेसिप्रोकल आहे, एकानेच नाही. आणि त्यांनी बसून हे तुमचं जे काय आहे ते सोडवा. अगदीच नाही सुटलं तर मी सांगितलं ना, तर हा महाराष्ट्र प्रदेशकडे ट्रान्सफर होतो विषय. तो ट्रान्सफर होण्यासाठी आधी अजूनही सगळ्यांना संधी आहे, अजूनही सगळ्यांनी मिटवावे. जर ते मिटलं आज उद्यापर्यंत तर हरकत नाही, नाही मिटलं तर आमचा अहवाल आज जाईलच, त्याच्यावरनं ठरेल. आणि एकतर युती होईल, महायुती होईल, नाही तर मैत्रीपूर्ण लढती होतील, त्याच्यात आणखीन काय होईल.
साहेब, सुरुवातीला भाजप असेल किंवा शिवसेना असेल, त्या नेत्यांनी सुरुवातीला आम्ही स्वबळाची भाषा केली होती. नंतर राणे साहेबांनी प्रेस घेऊन बाबा दोन्ही जिल्ह्यामध्ये युती व्हावी असं म्हटलं होतं. आता तुम्ही म्हणताय नेत्यांची इच्छा युती व्हावी आणि कार्यकर्ते म्हणतात मैत्रीपूर्ण लढती हवी. नेमका शब्दांचा हा खेळ आहे का, स्वबळ आणि मैत्रीपूर्ण लढती काय नेमकं?
निवडणूक जोपर्यंत फॉर्म भरले जात नाही, म्हणजे जे ॲक्च्युअली एबी फॉर्म देत नाही, तोपर्यंत अजितराव हा शब्दांचाच खेळ असतो.
तेच म्हणतो का मैत्रीपूर्ण लढती म्हणताय पण नेमक्या कशा होणार?
आणि आपण समजूतदार आहात, त्यामुळे शेवटी राजकारण हे शेवटी शब्दांचाच खेळ आहे बाळांनो. तो ज्याला कळला ते जिंकले, ज्याला नाही कळला ते हरले आमच्यात.
युती संदर्भात घडामोडी घडत असताना जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे प्रमुख नेते असलेले निलेश राणे या सगळ्या प्रक्रियेपासून लांब आहेत.
आहेत ना, भेटतात ना ते. ते नारायणराव, नितेशजी, रवींद्र चव्हाण यांच्या बैठका सुरू आहेत. आता काय होईल तुम्ही समजून घ्या, वाद असू शकतो, मी नाही म्हणतच नाही. असं शेवटी हे एवढे लोक इच्छुक आहेत ना, बघा ना किती सांगितले मी तुम्हाला, 77 ना, 77 आणि ते 4 किती झाले, 81. 81 लोकांचा आहे हो. एक आमदार निवडताना किती मारामार, त्या 81 लोकांचा हा प्रश्न आहे ना, असा सुटत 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 तो वर जातो. आता काही प्रमाणात खाली 50% सुटला असेल, आता तो सुटताय, आता तो शेवटच्या अंतिम टप्प्यात आहे, हा आता आणखीन वरती प्रदेशकडे जाऊन कदाचित तो सुटेल. पण आमच्या तर सगळ्यांच्या शुभेच्छा आहे सुटावा. पण आता हा सगळा अहवाल जसा आम्ही वर देतो तसं निलेशजी पण तो अहवाल वर देतील. दीपक केसरकर काल आलेच होते, त्यांचं म्हणणं ते मांडतील, इतर काही मंडळी आहेत ते मांडतील, आणि मला वाटतं आज 14 तारखेपर्यंत सुटेल.
14 म्हणजे उद्या.
उद्या, आजच नाही, आता निघालो तुम्हाला तुमचं आटपून आम्ही निघालो.
साहेब, कणकवली शहर विकास आघाडीचे संभाव्य उमेदवार म्हणून माजी नगराध्यक्ष आणि तुमचे जुने मित्र संदेश पारकर ही उमेदवारी लढवण्याबाबत त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकमत केलं आहे. त्यांची बैठक पण त्यांच्या घरी झाली. त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्यांना एकच शुभेच्छा आहे, त्यांची वेळ नेहमीच चुकते, त्यामुळे अजूनही त्यांनी चांगल्या वेळ अजून शोधावी. ही वेळ सुद्धा त्यांच्यासाठी अजून चांगली नाही. त्यांनी चांगल्या वेळेच्या प्रतीक्षेत राहावं.
अजूनही वेळ गेलेली नाही असं म्हणताय काय?
वेळ आलेली नाही. एकदा मी दिली होती त्यांना वेळ, ती त्यांनी चुकली, त्यांची पाळी चुकली. आता काय?
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.